मित्रांनो, आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामध्ये शासनाने धान्याऐवजी आता रोख रक्कम वितरित करण्याचे योजले आहे. ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेसाठी तुम्ही देखील पात्र आहात का, तुम्हाला देखील अर्ज करता येऊ शकतो का, ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्हा देखील या योजनेसाठी पात्र आहे. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये जवळपास त्र्याहत्तर हजार पाचशे पासष्ट शेतकरी हे या योजनेचा लाभ घेत आहेत. तर मित्रांनो, त्यानंतर जवळपास सदतीस हजार सहाशे शहात्तर शेतकऱ्यांनीच या योजनेसाठी अद्याप अर्ज केलेला आहे, परंतु पस्तीस हजार शेतकरी अद्यापही या योजनेपासून दूरच असल्याचे चित्र देखील या नुसार समोर आले आहे. तर मित्रांनो, राज्यातील शेतकरी आत्महत्याग्रस्त चौदा जिल्ह्यातील ए पी एल धारक म्हणजे तुमचं राशन कार्ड जर ए पी एल धारक असाल, तुम्ही पिवळं राशन कार्ड असेल तर धान्याऐवजी थेट रोख रक्कम वितरित करण्याची योजने आहे. तर प्रति लाभार्थी म्हणजे प्रति लाभार्थी तुमच्या राशनमध्ये जेवढे नाव आहे त्यानुसार जवळपास अठराशे रुपये प्रति व्यक्ती प्रति लाभार्थी अठराशे रुपये एवढे प्रत्येकाच्या अकाउंटला जमा होणार आहे. तर जिल्ह्यातील त्र्याहत्तर हजार पाचशे पासष्ट शेतकरी कुटुंबांना या योजनेचा अगोदरच लाभ मिळत आहे. जानेवारी दोन दोन हजार बावीसपासून हा निर्णय लागू करण्यात आला होता. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना स्वस्त धान्य दुकानदार म्हणजे राशन कार्डच्या दुकानावर किंवा तहसील कार्यालयात आपले बँक खाते म्हणजे आपले पासबुक घेऊन जायचं आहे आणि तिथे जाऊन अर्ज करायचा आहे. आतापर्यंत या योजनेसाठी केवळ सदतीस हजार सहाशे शहात्तर शेतकऱ्यांनीच अर्ज केलेले आहे. त्यामध्ये जवळपास पस्तीस हजारांपेक्षा जास्त शेतकरी बुलढाणा जिल्ह्यामधून अजून या योजनेपासून दूर आहेत, वंचित आहेत. या शेतकऱ्यांचे धान्य वितरणही थांबवले आहे. म्हण म्हणजे त्यांना आता राशन पण भेटणं झालं आणि पैसे पण भेटणं झाले, या दोन्हीपासून हे आता वंचित आहेत, दूर आहेत. त्यांना रोख रक्कम देखील मिळत नसल्याचे चित्र समोर आले आहे. म्हणजे पस्तीस हजार शेतकरी हे धान्यापासून देखील वंचित आणि या पैशापासून देखील वंचित आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला देखील या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातून असाल तर तुम्हाला देखील अर्ज करायचा असेल तर तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या राशन कार्ड आपलं राशन दुकानदाराला भेट द्यायची आहे किंवा तेथे जर तुमचं काम होत नसेल तर तुम्हाला तहसीलमध्ये जायचं आहे. तहसीलमध्ये पुरवठा विभागात जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे, माहिती द्यायची आहे, तुमचं पासबुक वगैरे आधार कार्ड वगैरे घेऊन जायचं आहे. तर मित्रांनो, एक कोटी चौऱ्याण्णव लाख अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे पंच्याहत्तर रुपयांचे वितरण आजपर्यंत बुलढाणा जिल्ह्यामध्ये करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.